ये दादा आले तर विनोद भाऊ, चला एक जण जा बरं, कोणी जा एक जण.
उपस्थित कलाकार आणि या कार्यक्रमाचे आयोजक मंडळी, सगळ्यांना माझा जय भीम, सगळ्यांना माझा मानाचा मुजरा. आज जेव्हा मला कळलं की भीमा कोरेगाव शौर्य दिनाचा आज उत्साह साजरा होत आहे आणि आज वर्षाचा पहिला दिवस आहे, तर आपल्या सगळ्यांच्या वर्षाचा पहिला दिवस आणि ह्या शौर्य दिनाची खूप खूप शुभेच्छा देते. आणि मला माहीत आहे की आपल्या सगळ्यांना हे कार्यक्रमाला ऐकायचं आहे. माझी पण इच्छा तेच आहे की कार्यक्रमाला ऐकायचं आहे, पण ह्या कार्यक्रमामध्ये मी एवढंच सांगू शकते की हे जे शौर्य दिन आहे, ते शौर्य दिनानिमित्त आपल्याला एवढंच कळते की जे आपले बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे निरोप दिलेला आहे, जे त्यांची इच्छा होती की समानताची इच्छा, आणि त्याच्याचमध्ये कळलं होतं की आपली भीम सैनिकमध्ये किती शक्ती होती की 500 लोक म्हणून जर ते विजय होऊ शकतात, तर आपल्यामध्ये पण तेच रक्त आहे आणि ते रक्ताचा मान ठेवून आपल्याला समानतामध्ये कसं आपल्या समान होऊन समाजामध्ये चांगलं काम करता येईल ते आपल्याला बघता येईल. आणि एक छोटीशी गोष्टी सांगू इच्छिते इथे की पुसद एक पुतळ्याचं शहर म्हणून मानले जाते आणि ह्या शहरामध्ये जर एक संविधान स्तंभ उभा केला तर खूप छान राहील. ह्या विचार मी आपले मंत्री महोदय, आपले मंत्री इंद्रनील नाईक साहेबाकडे मांडलेला आहे आणि साहेबांचा ह्या विचार खूप चांगल्यापणे साहेबांनी या विषयावर सांगितलं आहे की आपल्या सगळ्यांच्या, आपले जेवढे भीम सैनिक आहे, आपले टायगर सेनाचे लोक, आपले पूर्ण समाजाचे लोकांचे मंतव्य ऐकून कुठे कशा पद्धतीने आपला संविधान स्तंभ मतदारसंघामध्ये उभारणा येईल, करता येईल, त्या विषयावर नक्की आपण सगळे चर्चा करून आणि आपल्या सगळ्यांना आपले मंत्री महोदय इंद्रनील नाईक साहेबांकडून शौर्य दिनाची आणि नवीन वर्षाची अजून एकदा शुभेच्छा देते आणि ते थांबते.
हॅलो हॅलो,
जय भीम, जय संविधान.
थोड्या गडबडीमुळे थोडीशी खंत व्यक्त करतो. आज कार्यक्रम बाबासाहेबांचा शौर्य दिन आहे आणि हे शौर्य लाईटासारख्या हे नगरपालिका तर मला तर वाटतं काय कुठं इकडे गेली की काय काय पता लागण झाली आम्हाला. या जागी कार्यक्रम आहे असं 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं नगरपालिकेला आणि हे लाईट पहा आहे म्हणून या कार्यक्रमातली मी त्या नगरपालिकेचा निषेध करतो, कारण त्यांना वाटत नाही बाबासाहेबांचे कार्यक्रम चांगले व्हावं म्हणून.
DJ Ashish SK.
नाही, थोडं मागच बसायचं, प्रमोद पाहुणे बसणार आहेत, त्याच्यामुळे थोडस माग घ्या. बरं साहेब जा ना, दादा साहेब बरोबर जा वर जा, वर जा. माफ करा थोडस. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भाकर खाल्ल्यावानी राहणार मारा. लोक तिकडे काय काय आपल्या बारात बोलायले, तर त्याच्यामुळे आपलाच आवाज जास्त निघाला पाहिजे आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
10 मिनिटाचं सहकार्य करायचं. हॅलो, माझा आवाज सर्वाला ऐकू येतोय का? बोलत जा, मला कीर्तन करायची सवय तुम्हाला माहित आहे, 10 वर्ष झाले कंटिन्यू भाषण करतोय. भाषण करू का? बरं, इमानदारीच्या सांगा, बाबासाहेबांची शपथ आहे, इथं विचार ऐकण्यासाठी कोण कोण आले हातवरे करा. अरे क्या बात आहे, मला वाटतं काय गौतमी पाटलीचे ह्या तर काय वाटलं मला, फॅन म्हणजे संविधान आणि माझे फॅन आहे संविधान. भाषण कसं करू, नरम करू का गरम करू? कसं करू? पाणी लावून करू की बिन पाण्याचं करू? अरे ऐकू ना, बोला जरा. ठीक आहे, चला. पहिल्यांदा एवढ्या सुंदर आणि भव्य दिव्य कार्यक्रमाचा थोडा विको कमी करा थोडा. हॅलो, हा, एवढ्या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन किशोरदादा कांबळे, जिल्हाध्यक्ष भीम टायगर सेना आणि त्यांच्या सर्व टीमने केलं. एकदा त्यांच्या पाठीवर थाप म्हणून जोरदार टाळ्या वाजवा एकदा, कारण किशोरदादाला पुन्हा अजून डबल जोश आला पाहिजे. भीमा कोरेगाव, मला एक शेर आठवला भीमा कोरेगावसाठी, सर्वांनी जोरदार, कारण शेर म्हणून म्हणून संविधानाने खूप शेर म्हटले असतील ना, तेव्हा खरा शेर आला आता. चला, एक शेर आठवला मला, हम लालच के लिए कभी नहीं मरते, हम लालच के लिए कभी नहीं मरते, सच्चाई के वास्ते कभी नहीं डरते. हम लालच के लिए कभी नहीं मरते, सच्चाई के वास्ते कभी नहीं डरते. हमारा नाता भीमा कोरेगांव के तलवार से, इसलिए हम खंजर नहीं रखते.
ही खंजर ठेवणारी अवलाद आहे का? ही अवलाद खंजर ठेवणारी आहे की तलवार ठेवणारी आहे? ही अवलाद खंजर ठेवणारी आहे की तलवार ठेवणारी आहे? अरे आवाज काढा की रमाईच्या आणि भीमाईच्या लेक्या. ही अवलाद खंजर इतकुसा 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 खंजर ठेवणार आहे की नंगी तलवार ठेवणारी आहे? काय ठेवणारी आहे? काय ठेवणारी आहे? क्या बात आहे. बस गुरुवात लाच घालीन किंवा केंद्र फिंद्रेच काढून टाकील बाई. शांत बस. दारू पिऊन केंद्र फिंद्र काय, शांत बस. नाही जाऊ दे, गेलेली केस हो. इकडे कळते का मराठवाड्याचा शब्द गेलेली केस म्हणतात अशाला. इकडे काय म्हणतात माहित नाही, अशाला आमच्याकडे गेलेली केस होय म्हणतात. नंबर 1, काल परवाच परभणी येथे आपला भीमसैनिक शहीद झाला. आपल्या सर्वाला माहित आहे सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयजी वाकोडे साहेब. आपल्याला दोनदा आदरांजली व्हायची आहे, दुसरी नंतर सांगेल मी. एकदा भीमसैनिक परभणीच्या संविधानासाठी मेला, माहित आहे ना? त्याच्यासाठी सर्वांनी उभं राहून आणि विजय वाकोडेसाठी 1 मिनिटाची आपल्याला श्रद्धांजली व्हायची आहे या कार्यक्रमात. तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुष यांना तिरवार वंदन करतो. विचारपीठावरील सर्व मान्यवर, माझा लाडका गायक संविधान मनोरे, कार्यक्रमाचे आयोजक किशोरदादा कांबळे, समोर बसलेली जातीसाठी माती खाणारी अवलाद, आपल्या सर्वांना दादासाहेब शेळकेंचा क्रांतिकारी जय भीम. बघा, अत्यंत महत्वाच्या विषयाकडे मी तुमचं लक्ष वेधतो. थोडा आता शांत बस, शांत बसा प्लीज. एक तुम्ही टीव्हीवर युट्यूबवर एक ते येडसव अमित शाह नाव ऐकले का? केंद्रीय मंत्री आंबेडकर, ये लोग आंबेडकर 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 कह रहे, इतना नाम अगर भगवान का ले लेते तो 7 जन्म स्वर्ग में जगह मिलती. हे त्याचं असं म्हणणं आहे की हे लोक आंबेडकर आंबेडकर म्हणतात, 4दा 5दा म्हणतात, नाही बे कितीदा म्हणतात. पहिल्यांदा सांगायचं मला, तुम्ही असा हात केला की फक्त आंबेडकर म्हणायचं, ताकदीनं म्हणायचं, आवाज येतला दिल्लीमध्ये त्याची फाटली पाहिजेत. कोणाची? अमित शहाची. कोणाची फाटली पाहिजे? कोणाची फाटली पाहिजे? ज्यांना म्हणते हे आंबेडकर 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 कहते, त्याच्यासाठी सर्वांनी मी असा हात केला की फक्त आंबेडकर ताकदीनं म्हणायचं. तुम्ही म्हणायचं, स्टेजवरल्यानी म्हणायचं. ही सूचना फक्त आंबेडकरवाद्यासाठी आहे, मनुवाद्यासाठी नाही. त्यानं नाही म्हटलं तरी चालेल. ओके. मौका मिला तो मरेंगे वतन पर, मौका मिला तो मरेंगे वतन पर, अरे सीना तान के कहेंगे धरती पर. मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. अमित शाह एक बार नहीं, 100 बार नहीं, 1000 बार नहीं, जब तक है जान तब तक कहेंगे, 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 तब तक कहेंगे. साला ते अटॅकनं टकले येऊन मारायचं ते. चांगले माणसं मरतात, ते वाईट काला वक्ता हे काला मरत. लई शहर आहे, टेन्शन घेऊ नको. नाही रोज ओरडायलो आतडे तुटतील म्हणे, नको आता बस झालं. हा वन्स मोर. हा, संविधानला पैसे द्यायला मला काहीतरी सोड की मग. हा तिकडे पैशावर पैसा. बघा हा कार्यक्रम आहे आजचा, फक्त लक्षात द्या बरं. संविधान असेल, मी असेल, आम्ही काही विचार पेरण्याचं काम करतो, बरोबर आहे ना?
हो.
हा बाबासाहेबांचा कार्यक्रम आहे, टाइमपास म्हणून नाही, 31 सारखं आहे का? हा, हे लक्षात घ्या. हा कार्यक्रम भीमा कोरेगाव शौर्य दिन, संविधानाने सांगितलं असेल 500 महाराणी, 500 महाराणी, 500 महाराणी, 500 महाराणी, 28,000 पेशवे तर कापले. म्हणाला का संविधान? झालं का गाणं? व्हायचं आहे. आम्ही सांगतो म्हणजे 500 महाराणी 28,000 पेशवे कापले म्हणजे आमचं काम संपलं का? आवाज काढा, आमचं काम संपलं का? आमचं काम संपलं का? मायानो आणि बहिणीनो, माझ्या 500 महाराणी 28,000 पेशवे जरी कापले, आमचं काम संपलं नाही. त्याचं कारण आजही पेशवाई परभणी प्रकरण असेल, अमित शाह प्रकरण असेल, इतर प्रकरणाच्या माध्यमातून फणावर काढताय फणा, तो फणा त्यातून काढण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काय ठेचायचं आपल्याला? बोला जरा, काय ठेचायचा? काय ठेचायचा? त्यासाठी तर दादासाहेब शेळके आला. किती कमालो. परभणी प्रकरण माहित आहे मायानो? एका सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसाने, तारीख होती 12 डिसेंबर 2024, देणं नाही घेणं नाही, सगळे सुरात होतं मला संविधान, सगळे सुरात संविधान, घेणं नाही आणि देणं.
बघा, घेणं नाही देणं नाही. सोपान दत्तराव पवार नावाच्या माणसाने परभणीतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाचं जसं हे शिल्प आहे तसं संविधानाचं शिल्प हातात गोडा घेतला, धड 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 फोडून काढलं. का रे बाबा, काय केलं संविधानाने? त्या सोपानला मला सांगायचं, अरे भडव्या, बाबासाहेबांच्या संविधानाची हे तर खासियत आहे. अरे बाबासाहेबांचं संविधान जे संविधानाला मानतात त्याचंही संरक्षण करतं, आणि माझ्या बाबासाहेबांचं संविधान जे संविधानालाही विरोध करते त्याचंही संरक्षण करतं, म्हणून सोपान जिवंत आहे आता. पण कमाल आहे की नाही? बघा, ज्यांनी संविधानाचं शिल्प फोडलं त्याला आता पोलीस संरक्षण आहे, तुम्हाला माहित आहे का? म्हणजे संविधानाचं शिल्प फोडणाऱ्याला परभणीला आता तो झेड सुरक्षेमध्ये आहे दवाखान्यात, माहित आहे का? किती संविधानाचं मोठं म्हणू, म्हणजे संविधान मानणाऱ्याचं संरक्षण संविधान करतं आणि संविधान न मानणाऱ्याचंही संरक्षण कोण करतं? कोण करतं? कोण करतं? अरे सोपान, मायची शपथ घेऊन सांगतो, बाबासाहेबांच्या पुतळ्याला साक्षी घेऊन सांगतो, आज या देशात माझ्या बाबासाहेबांचं संविधान नसतं तर या बाबासाहेबांच्या औलादीने तुझे कच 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 तुकडे केले असते. पण तू शाबूत आहेस, तरी ते हरामखोर मादरचोद शाबूत आहे. कशामुळे? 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 म्हणून हा किशोरदादांनी कार्यक्रम केला, असा फणा काढतायत. दुसरा एक मुद्दा आहे, 5 मिनिटाचा संविधान तू ऐक, अत्यंत महत्वाचे. तुम्हाला विनंती मी, बाबासाहेब बाप आहे, अरे होय, आता ती सांगायची गरज नाही. बाप ने मुझे सोने का प्लेट दिया हे सांगायची गरज नाही. आंबेडकरी गायकाने समाजासमोर आ वासून उभे राहिलेले प्रश्न मांडा तुम्ही. आता काय म्हणा, हे वर्तमान गायकाने वर्तमान मांडला पाहिजे. आता आपल्या समोर कोणते प्रश्न आहे? आपण म्हणता सोन्यानं भरली वटी, एक मनभर सोनं म्हणायला मग संघर्ष करायची काय गरज आहे? सोन्यानं भरलेली वटी बाई म्हणजे 2 मन सोनं, राशनच्या दुकानावर लाईन का लावायली? असे गाणे म्हणणं म्हणजे माणसाची ऊर्जा कमी करणं होय, तो संघर्षाला तयार राहत नाही. बघा दुसरा फणा, बाबासाहेबांनी काय केलं? पॉइंट लक्षात घ्या, पॉइंट. बाबासाहेबांनी भारतीय संविधान भाग 4 the union संघराज्य आर्टिकल 141 आणि 142 मध्ये हरामखोर लोक सरकारमध्ये बसले तर संविधान बदलतील म्हणून बाबासाहेबांनी त्याच्या उरावर कोर्ट ठेवलं. कोर्ट, न्यायालय काय ठेवलं का? तर मोदी असेल, मोदीचा बाप असेल, मोदीचा आजी असेल, त्यांनी संविधानाला हात लावू नये, बरोबर? पण मला सांगा, जेव्हा कुंपणच शेत खात असेल तर, कुंपण कळते का? जर कुंपण शेत खात असेल तर काय करावं? बघा, दुसरी धक्कादायक गोष्ट, धक्का बसेल तुम्हाला. ज्या बाबासाहेबांनी संविधानाच्या संरक्षणासाठी न्यायालय उभं केलं, त्याचं काम मोदीवर असा वास ठेवणे, शिंदेवर वास ठेवणे, फडणवीसवर वास ठेवणे, चुकल त्याला फटकारे मारणे. पण इथं कोर्टाने संविधानाला खाण्याचं काम केलं, खाण्याचं. तारीख लिहून घ्या, 8 डिसेंबर 2014 इलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शेखर यादव यांनी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यक्रमात प्रयागराजमध्ये भाषण केलं आणि सांगितलं, तो म्हणाला, हलकट, ज्याला माझ्या बाबासाहेबांनी संविधानाचं संरक्षण करण्याची जबाबदारी दिली, तो हलकट म्हणाला, यापुढे हा देश ज्याची लोकसंख्या जास्त, मला सांगा कोण्या धर्माची लोकसंख्या जास्त आहे? हिंदू. कोण्या धर्माची? तो म्हणाला, ज्या धर्माची लोकसंख्या जास्त आहे म्हणजे बहुसंख्याक लोकांच्या मतावरच हा देश चलल. कोणाच्या? ज्याची लोकसंख्या आहे. तुम्हाला मान्य आहे? तुम्हाला मान्य आहे का? त्याचा दुसरा अर्थ असा होतो मायानो, हिंदू धर्माचे लोक 80% आहेत, मग बौद्ध, शीख, ईसाई, ख्रिश्चन, ज्यू, पारसी इत्यादी इत्यादी हे अल्पसंख्याक आहेत. म्हणजे तुम्हाला त्याचं म्हणणं जर पटत नसेल तर तुम्ही देश सोडून जा. तुम्ही जाणार आहात का? तुम्ही देश सोडून जाणार आहात? तुम्ही देश सोडून जाणार आहात? या कार्यक्रमातून शेखर यादवला मला सांगायचं, शेखर, हा देश बहुसंख्याक सोड, मोदीच्या इशाऱ्यावर चालणार नाही. शेखर, हा देश भाजपच्या इशाऱ्यावर चालणार नाही. शेखर, हा देश RSSच्या इशाऱ्यावर चालणार नाही. तर शेखर, हा देश फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या संविधानावर चालेल. आणि जर संविधानाला डिस्टर्ब करण्याचं काम केलं, जर संविधानाला डिस्टर्ब करण्याचं काम केलं, हा बाबासाहेबांचा समाज भीमा कोरेगाव पार्ट 2 घडविल्याशिवाय राहणार नाही. हा सांगण्यासाठी दादासाहेब शेळके आलेला आहे. शेवट माझ्या भाषणाकडे. संविधानाला ऐकायचं आहे. अमित शहाकडे तर ते डोक्यावर पडलेले टकलं शाका, बघा किती द्वेष हो. हे लोक आंबेडकर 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 कह रहे, आंबेडकर का ही ना फैशन हो गई है. इतना नाम भगवान का लेते तो स्वर्ग में सात जन्म जगह मिलती. भडव्या, स्वर्ग आणि नरक, देव आणि देवता. आम्ही 14 ऑक्टोबर 1956 ला नागपुरात बुडून आलो की आलो की नाही? आम्ही फारकत घेतली की नाही? देवाची, स्वर्गाची, नरकाची. आमचा घटस्फोट झालाय की नाही? आवाज काढा, झालाय की नाही? आम्ही स्वर्ग नरक मानतो का? आम्ही देव मानतो का? देव मानत असेल त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, तो त्याचा फंडामेंटल राईट आहे. कारण बाबासाहेबांचं संविधान सांगतं right to freedom of religion. धर्माला बाबासाहेबांनी स्वातंत्र्य दिलं नाही, तर धर्म पाळण्याचं व्यक्तीला स्वातंत्र्य दिलं. ज्याला संविधान कळत नसेल आणि म्हणून ज्याला पाळायचं असेल आमचा विरोध नाही, पण तू आम्हाला म्हणत असेल की तुम्हाला आंबेडकर म्हणण्याऐवजी आंबेडकर म्हणणं फॅशन झालं, देवाचं नाव घेतलं स्वर्गात आणि याच्यात जगात याच्यात मिळेल, तर तुझ्या बोलण्यामध्ये दुसरं काही नाही. आंबेडकर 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 म्हणणं म्हणजे हा तिरस्कार आहे, तिरस्कार. मोदींनी आंबेडकर म्हणणं बाबासाहेबाबद्दलचा ती घृणा आहे, तो जातीवाद आहे, तो विरोध आहे. अमित शाह यापुढे कोठेही माय घाल, पण बाबासाहेबांच्या विरोधात जर बोललो तर यापुढे या कार्यक्रमावर जाहीर करतो मी, काय गुन्हे दाखल करायचे ते दादासाहेब शेळकेवर करा. बाबासाहेबावर जर बोलशील तर जे अमित शहाची जीभ छाटून आले त्याला माझ्याकडून 1 लाख रुपये कमी पडले तुला मागतो मी, मात्र देतो 1 लाख. हे कार्यक्रम माझ्यासाठी जास्त घे संविधान. आणि म्हणून शेवट माझ्या भाषणाचा असेल त्याच्या फॅशनला मला उत्तर द्यायचं आणि थांबतो मी. फॅशन म्हणाला आंबेडकर आंबेडकर काही ना फॅशन आहे, आहे का फॅशन? जे बाबासाहेबांची लेख आहे तिनेच आवाज काढायचा, दुसरीने काढायचा नाही. आंबेडकरचं नाव घेणं फॅशन आहे? आंबेडकरचं नाव घेणं फॅशन आहे? आंबेडकरचं नाव घेणं फॅशन आहे? फॅशन कशाला म्हणतात तो? कपड्याला, केसाची स्टाईल, त्याला फॅशन म्हणतात ना. हेअर स्टाईल म्हणजे हेअर स्टाईलशी बाबासाहेबांची तुलना करता तुम्ही ताई, बरोबर आहे की नाही? फॅशन कपड्याची असते की नाही? फॅशन केसाची असते की नाही? फॅशन आंबेडकर नाव घ्यायचे असते. आणि म्हणून मोदी आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन नाही तर काय बघा, तुम्ही सर्वांनी हात वर केले आणि फॅशन म्हणायचं आता नाही, बिना टावरची रेन धरायची नाही.
फक्त हात वर हे केलं, बाबासाहेबाचा असा हात आहे, दादासाहेबाचा असा हात आहे, असा हात केलं की फक्त पॅशन आहे, म्हणजे पॅशन म्हणजे आवड. आणि शेवटचं उत्तर देतो मी, संविधानाला मला ऐकायचं आहे आणि म्हणून मी शॉर्टकट घेतो आणि शेवट अमित शहाच्या प्रश्नाचं या ठिकाणी मी उत्तर देतो शेरच्या माध्यमातून आणि या ठिकाणी मी थांबतो. तुम्ही सर्वांनी मला सहकार्य करायचं. तर अमित शहा ही फॅशन नाही, आंबेडकर नाव घेणं फॅशन नाही. आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, मला सांगा, मिरची खाल्ल्याने जिभेला तिखट लागते ना? मिरची खाल्ल्याने तिखट जिभेला लागते ना? मिरची खाल्ल्याने तिखट कुठे लागते? कुठे लागते? आणि आंबेडकर म्हणल्यानं कुठे लागते मिरची? नाव घेऊ नको, नाव नको, चांगलं वाटत नाही, कार्यक्रम आपला आहे. शेवटचा शेर फक्त 2 मिनिटाचा. पाणी आहे का? हे सुद्धा संविधान शेर ऐक, पटला ते घे तू. पेरलाय पाणी का? आम्हाला माहित आहे पाणी कुठं लावतं ते सांगतो का आम्ही? संविधान आपला माणूस आहे शेवटी. मायानं शेवट माझ्या भाषणाचा, किशोर दादा, शेवट सर्वांनी आवाज काढायचा, पॅशन हे म्हणायचं त्याला उत्तर. आणि हा माझ्या भाषणाचा शेवट आहे. जो बाबासाहेबाला फॅशन म्हणतो त्याच्यासाठी 2 लाईन. भित्रे आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. भित्रे लोक संघर्ष करू शकत नाहीत, ते उपोषण करतात गांधी सारखे, बरोबर? खरी गोष्ट आहे ना? आणि म्हणून भित्रे आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अरे आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. भित्र्या आणि शांत लोकांसाठी अनशन आहे. अरे आम्ही बुडाला आग लावतो म्हणून मनुवाद्यांना टेन्शन आहे. अमित शहा, आंबेडकरांचं नाव घेणे फॅशन नाही, तर आमच्यासाठी भूषण, मिशन आणि फॅशन आहे म्हणायचं. अमित शहा, आंबेडकरांचं नाव घेणं आमच्यासाठी फॅशन नाही, तर आमच्यासाठी भूषण, मिशन आणि फॅशन आहे. आणि फॅशन आहे. आणि त्याच आंबेडकरांच्या नावासाठी सोमनाथ सूर्यवंशी गेलेला आहे. म्हणून मी या ठिकाणी अमित शहावर कोणी कायद्याचं नॉलेज असेल तर जो नवीन अट्रॉसिटी कायदा लिहिला त्यातली कलम आहे, लिहून घ्या, ती अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा कलम 3(1) सांगतो. आमचे जे आदर्श महापुरुष आहेत, आमचे जे आदर्श दिवंगत महापुरुष आहेत, यांना कोणी अपमानास्पद बोलेल त्याच्यावर 3(1) नुसार अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होतो. यासाठी मागणी करतो की मोदी, नुसता म्हणतो, ये चाय पीने वाला पंतप्रधान बन गया है. खरं तू संविधानाला जर मानत असेल मोदी, तर भीम टायगर सेनेच्या वतीने या ठिकाणी हा दादासाहेब शेळके केंद्रीय मंत्री अमित शहावर अनुसूचित जाती जमाती अर्थात अॅट्रॉसिटीनुसार 3(1) दाखल करण्याची मागणी करतो आणि परत एकदा थांबतो. परत आपल्या सर्वांनी जोरदार एकदा नारा द्यायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोरात काढा ना सर, रात्रभर मी मग संविधानाला माईकच देत नाही. अजून जोरात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. जय भीम, जय.